पाचगावची बस किती वाजेपर्यंत येते जी काकाजी?
आता येईनच.
का माहीत हा रावल्या कुठं राहिला तर. किती वेळ वाट पाहू इथं bus stand वर. आता phone कोणाचा आला तर माहीत नाही. हॅलो papa.
कुठे आहे तू Dolly?
मी मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये आहे तर काही आवाज तर नाही येऊन राहिला भाजीवाल्यांचा.
आता का भाजीवाले का ओरडतच राहीन का? थांबा, भाजीवाल्यापाशी जातो. प्लीज प्लीज प्लीज, बोला.
कोणासोबत बोलून राहिली तू?
आता मी मार्केटमध्ये कोणासोबत बोलणार आहे? Please please.
ले aloo ले, कांदा ले, लसूण ले, अद्रक ले.
ले mirchi ले, संभार ले, टमाटर ले, बैगन ले, फुलगोबी ले, Shimla मिर्च ले. ओ दादा, वांगे कसे दिले? आणि Shimla मिरची आणि फुलगोबी? ताई, वांगे दहा रुपये किलो ना Shimla मिरची पंधरा रुपये किलो. ओ भाऊ, कांदे कसे दिले ना aloo?
कांदे तीस रुपये किलो, नालू वीस रुपये किलो.
द्या मग एक किलो कांदे आणि एक किलो aloo. मला एक पाव वांगे आणि एक पाव Shimla मिरची द्या. हो हो, देतो. आला का आता आवाज तुम्हाला?
हो आला, पण आता पूर्ण भाजी घेऊन ये मार्केटमधून.
ठीक आहे, घेऊन येते.